महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये स्वतःतच गोंधळ असल्यामुळं ही महाविकास नाही तर महाकन्फ्युजन आघाडी आहे, अशी टीका उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. आमचं सरकार ज्या वेगानं विकास कामं करत आहे ती बघून विरोधकांच्या पायाखालची जमीन सरकली आहे. पराभव दिसू लागल्यानंच त्यांनी निवडणूक आयोगाकडे तक्रारींचा पाढा वाचला, अशी टीका शिंदे यांनी केली. जेव्हा जेव्हा त्यांना विजय मिळाला तेव्हा त्यांनी कधीही आयोगाकडे तक्रार केली नाही, अशी टीकाही त्यांनी केली.
जेव्हा जेव्हा त्यांना महाविकास आघाडीला विजय मिळाला त्या त्यावेळेस तक्रारीचा पाढा कधीच वाचला नाही त्यांनी. जेव्हा जेव्हा पराभूत झाले तेव्हा तेव्हा मात्र तक्रारींचा पाढा वाचला. अगदी निवडणूक आयोगावर देखील आरोप केले, न्यायालयावर आरोप केले, सगळ्यांवर आरोप केले आणि आता देखील या ठिकाणी त्यांना स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये त्यांचा पराभव समोर दिसू लागलेला आहे आणि म्हणून हा रडीचा डाव आहे, हा रडीचा डाव खेळण्यासाठी ते आलेले आहेत.
विरोधकांनी कितीही तक्रारी केल्या तरी विकास कामांच्या जोरावर महायुतीच या निवडणुकीत विजय मिळवेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.